नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश राणे यांना विजय मिळाल्यानंतर महायुती तसेच शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आपल्यासोबत बोलायला आता शिवसेना उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर आहेत. विश्वासजी, तुमचा आत्ताची प्रतिक्रिया काय आहे?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की कालचा जो विजय झालेला आहे, निलेश राणे जे भरघोस मताने विजयी झाले आहेत, त्याबद्दल सर्व कार्य कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष झालेला आहे. त्यामुळे एक असं वेगळं वातावरण निर्माण झालं आहे की आपला आता कोणतरी नेता इथे तयार झालेला आहे आणि जो आता आपल्या विकासाची गंगा पुढे नेणार आहे. ज्यावेळी आम्ही सुरुवातीला ज्यावेळी शिंदे शिवसेना शिंदे गट होता त्यावेळी आम्ही प्रवेश केला, त्यावेळी एक वातावरण वेगळं होतं. म्हणजे त्यावेळी कसं आम्ही ज्यावेळी प्रवेश करून आलो त्यावेळी इथले लोक बरेच म्हणायचं काय खोके घेऊन आलात, खोके घेऊन आलात. पण आम्ही त्यावेळी काहीच उत्तर दिलं नाही. आम्ही म्हटलं कामातून करून दाखवायचं आणि ज्यावेळी आपली संघटना वाढेल त्यावेळी आपण ह्यांना उत्तर द्यायचं. तोपर्यंत मी केव्हाच असं बाईट केलेलं, मी स्वतःहून कधीच बाईट दिलं नाही आहे. कारण मला एक त्यावेळीपासून आशा होती की आपला नेता कोणतरी ते येईल आणि आपली संघटना जे आम्ही लावलेलं छोटं झाड आहे ते कुठेतरी वटवृक्ष होईल आणि त्याच खरोखर आज प्रचिती आली की त्याचं वटवृक्ष झालेलं आहे.
आता या या दरम्यान म्हणजे आता आताचा काही काळ जो आहे तो आता सगळा व्यस्ततेत असेल, विविध ठिकाणी आनंदोत्सव साजरा होत असेल, तर तुमच्या विविध कार्यकर्त्यांना आत्ता तुम्ही काय सांगाल?
कार्यकर्त्यांना माझं एकच सांगणं आहे की हा जो विजय झाला आहे हा सर्व जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्या मेहनतीमुळे झालेला आहे आणि कार्यकर्त्यांनी जी काय इलेक्शनच्या पिरियडमध्ये मदत केलेली आहे, जी काय सर्वत्र फिरून निलेश राणे साहेबांना विजयी करण्यासाठी जी घोडदौड केलेली आहे त्याला पूर्णपणे यश आलेलं आहे. आणि त्याच प्रकारे सर्व ठिकाणी कुडाळ मालवणमध्ये साहेबांना लीड मिळालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आता आपल्याला लोकांना जी जी सांगितलेली कामं आहेत ती सर्व कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत की जेणेकरून आपण दिलेला शब्द कुठेही पडू नये आणि याच्या पुढे ही पाच वर्ष जाऊ दे, पुढे पंचवीस वर्ष, त्याच्या पुढील वर्ष असेच निलेश राणे साहेब नेहमी निवडून येऊ देत.
या दरम्यान तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुम्ही जिल्हाभर विविध ठिकाणी तुम्ही होतात, त्यानंतर मालवण तालुक्यामध्ये होतात, यावेळी तुम्हाला जो बदल आता जो अपेक्षित दिसतो त्या बदलाबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरोखर लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि गेली दहा वर्ष जे काही लोकांना लोकांच्या दृष्टिकोनातनं आम्ही पाहिले ते खरोखर विचार करण्याजोगे होते. लोकांकडनं एकच अपेक्षा लोकांची होती की आमची झालेली जी राहिलेली कामं आहेत, दहा वर्षात काहीच कुठे काम झालं नव्हतं. लोकांनी सगळी ज्यावेळी आम्ही सगळे फिरलो, कुडाळमध्ये फिरलो, मालवणमध्ये फिरलो, त्यावेळी लोकांकडनं एकच होती की साहेब आम्हाला आमचा नेता पाहिजे आणि आमची ही राहिली जी विकासाची कामं आहेत ती पूर्ण होऊ देत. सर्व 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 लोकांकडून असंच अभिप्राय होता की निलेश राणे साहेब भरघोस मताने निवडून येऊ दे आणि खरोखर त्याप्रमाणेच साहेब निवडून आलेले आहेत. जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे तो येत्या पाच वर्षाच्या अगोदरच पूर्ण क होईल असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि साहेबांनी त्यावेळीच सांगितलेलं, मी निवडून येणार म्हणजे काय, माझा प्रत्येक कार्यकर्ता निलेश राणे म्हणूनच पुढे येणार.
या दरम्यान तुम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन कसं होतं?
आपले जिल्हा प्रमुख दत्ता सामंत साहेब यांनी खरोखर अशा प्रकारे रचना एक तयार केली की खरोखर म्हणजे इलेक्शन पूर्णपणे पार पडण्यास त्यांचा महत्त्वाचा हातभार होता. थोडक्यात त्यांना किंगमेकर म्हटलं तरी हरकत नाही. तसेच आपले उपनेते संजय आंग्रे साहेबांनी पण बऱ्यापैकी आम्हाला मार्गदर्शन केलं. तसंच आपले उमेदवार निलेश राणे साहेबांनी पण आमच्या पाठीवर जो हात ठेवला ना, त्यामुळे आमचा उत्साह वाढला. प्रत्येक पदाधिकारी उत्साहाने काम करत होता आणि खरोखरच त्याचा रिझल्ट आम्हाला काल मिळाला. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो दिलेला विडा आम्ही पूर्णपणे उचलून पार पाडला, कारण त्याच्याचमुळे हे सर्व बदल घडून आले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पण या इलेक्शनमध्ये महत्त्वाचा मुद्दा घेऊन आली आणि त्यामुळे याचा लाभ खरोखर या इलेक्शनला संपूर्ण महाराष्ट्रात झाला. आणि त्याचबरोबर वयोश्री योजना, अन्नपूर्णा योजना, महिलांना एस टी प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत, अशा प्रकारच्या बऱ्याच योजना सरकारने राबवल्यामुळे त्याचा ह्या इलेक्शनला बऱ्यापैकी मदत झाली आणि त्यामुळे हा विजय पूर्णपणे सकारात्मक होण्यास मदत झाली.
या दरम्यान जो जनतेचा प्रतिसाद होता तो कसा होता?
ह्या इलेक्शनमध्ये पहिल्यापासून सुरुवातीच्या डे वनपासून जनतेने जो प्रतिसाद दिला तो खरोखर वाखाणण्याजोगा होता, कारण एवढा प्रतिसाद मी आत्तापर्यंत कधी पाहिला नव्हता. ह्या इलेक्शनमध्ये सर्व लोकांनी भरभरून मतदान केलं, त्यामुळे मी सर्व जनता, कुडाळ मालवणची जनता, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आपले जे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यांनी ह्या इलेक्शन पूर्ण होण्यासाठी जो सक्रिय भाग घेतला आणि यशस्वीरित्या हे इ इलेक्शन पार पाडलं, त्यांचं मी पण मनापासून आभार व्यक्त करतो.